समाजमाध्यमांवर जगभरातील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असल्याचे आपण पाहत असतो. त्यात प्राण्यांचे देखील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा जंगलातील व्हिडिओंमध्ये सिंह, वाघ, बिबट्या यांसारखे हिंस्र प्राणी हरिण, कुत्रा यांसारख्या प्राण्यांची शिकार करताना दिसतात. अनेकदा काही प्राणी मानवी वस्तीत येऊन माणसांवरही हल्ला करतात. असे थरकाप उडविणारे व्हिडिओही समाजमाध्यमांवर क्षणात व्हायरल होतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यात एक सिंह लहान मुलाला पाहून चवताळल्याचे दिसत आहे. आतापर्यंत असे अनेक व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाले आहेत. त्यात वाघ, बिबट्या यांसारख्या प्राण्यांनी लहान मुलांवर हल्ला केल्याचे दिसून आले होते. अनेकदा खेड्यासारख्या ठिकाणी वाघ, बिबट्यांची दहशत माजलेली असते, ज्यात असे हल्ले ते करताना दिसतात. नुकत्याच व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्येही एक सिंह लहान मुलाला पाहून त्यावर हल्ला करतो. पण पुढे व्हिडिओत असं काही होतं ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील wild_nimal अर्थ या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.